नमस्कार. आहार, आरोग्य व आयुर्वेद. आहारामध्ये मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कशाय असे 6 रस आहेत. ते जेवणामध्ये नित्य असायला पाहिजेत. आहारामध्ये मधुर रस हे प्रथम सेवन करण्यासाठी सांगितलेलं आहे. मधुर म्हणजे जे गोड रसात्मक आहे. गोड रस हा नॅचरल स्वरूपाचा असावा. मग त्याच्यामध्ये जेवणाच्या सुरुवातीला गूळ आहे, गूळ तूप खाणं किंवा गूळ साखर अल्प प्रमाणात खाणं किंवा तूप, खडीसाखर हे सुरुवातीला खाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवणाच्या मध्ये अम्लरसात्मक फळाचा सेवन करणं गरजेचं आहे. अम्लरस म्हणजे जे फळं आंबट गुणाचे आहेत, जसे की आवळा आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे किंवा वेगवेगळे आवळ्याचे लोणचे किंवा जेवणात आंब्याचं लोणचं किंवा लिंबू पाणी हे जेवणाच्या मध्ये घ्यायला पाहिजे. आणि अन्न जेव्हा सेवन करतो तेव्हा 4 घासाला 1 घोट पाणी निश्चित पिणं गरजेचे आहे. बरेचसे असे प्रेक्षक मंडळी आहे किंवा रुग्ण मंडळी आहे की जेवताना काही रुग्ण भरपूर पाणी पितात किंवा काही पाणीच पित नाहीत किंवा जेवण झाल्याच्या नंतर अधिक प्रमाणात पाणी पितात. हे अत्यंत तिन्ही गोष्टी अत्यंत चुकीच्या आहेत. एक घास 32 वेळा चावायला पाहिजेत. दुसरं, 4 घासाला 1 घोट पाणी प्यायला पाहिजे आणि अन्न चावून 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 बारीक करून खायला पाहिजेत. तर निश्चित आरोग्य हे खूप उत्तम दर्जाचं राहतं आणि वेगवेगळे आजारसुद्धा होत नाहीत, व्याधिकार प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि मन एकाग्र शांत चित्ताने अन्न चावून चावून खायला पाहिजे. नमस्कार.